शेतकरी बंधूंनो नमस्कार, कसे आहेत सर्व? सर्वात महत्त्वाचा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, कांदा पिकाच्या मानी बनवणे. काय केलं पाहिजे का नुसतं व्हिडिओमध्ये बोंबला बोंबल करून नुसतं कांद्यासाठी हे करा ते करा ते करा सांगून फायदा नाही, दाखवून मजा आहे मित्रांनो. काय आहे ते प्लॉटवर दाखवलं पाहिजे. जी तुमची रिपोर्ट आहे ते लाईव्ह दाखवा. सगळ्यात महत्त्वाचं, आज नुसतं पैकी मी बघतोय भरपूर इंस्टाग्रामला प्रमोशन टाकले जातात, कांद्यासाठी हे प्रॉडक्ट वापरा, कांद्यासाठी ते प्रॉडक्ट वापरा, आम्ही हे वापरलं तुम्ही ते वापरलं. कोणाचं लय BSc agriculture झालेलं आहे, कोणाला त्याच्यातलं नॉलेज आहे? या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण त्या अफवांना त्या गोष्टींना बळी पडतो. साधं काळं पाणी मारून देतो आणि मी लय भारी प्रॉडक्ट बोलवलं होतं आणि त्याचे मला रिझल्टच भेटले नाही. काय गेले, कुठे गेले तुमचे पैसे? होत आहे ना रोजचा खर्च वाढू राहिला ना तुमचावाला. सर्वात महत्त्वाचं हे कुठंतरी थांबवा, कोणाचा तरी योग्य सल्ला राहू द्या, योग्य मार्गदर्शन राहू द्या. ज्यांचे खरंच लय चॅनलवर व्हिडिओ पडताय, आमची इन्फॉर्मेशन जर पाहिली तुम्ही आमचं चेक करून घ्या. शेतकऱ्यांचे मागच्या वर्षीचे फीडबॅक बघा, त्याच्या मागच्या वर्षीचे बघा. आमचं काम आजच नाही, आम्ही हे कॅमेरासमोर रोज राहतो आणि रोज राहत असताना मित्रांनो शेतकऱ्यांचा आम्ही विश्वास जिंकतो. शंभरात एखादा प्रॉब्लेम होतो तिथं बी आम्हाला शेतकरी नाव ठेवतो, पण पुढच्या वर्षी तो बी आमच्याकडेच येतो, कारण ते बी आमचेच बंधू आहे, त्यांना माहिती आहे आमच्या रिझल्टमध्ये काय दम आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, बोलायचा उद्देश जाऊ द्या मरू द्या, तुमचा खर्च होणे हीच माझी अपेक्षा आहे. बोलताना शेवटचं एक वाक्यात सांगतो, जे आपले कृषी बंधू आहे, कृषी दुकानदार आहे, त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे जे काही कांद्याचे जे काही प्रॉडक्ट आहे आपले हे पूर्णपणे देतोय. आणि कृषी शेजारील कृषी केंद्रावर भरपूर ठिकाणी अवेलेबल असेल. आता आपलं शिवश्री येवल्यामध्ये अवेलेबल आहे, शिवश्री अंदरसूलमध्ये अवेलेबल आहे कृषी सेवा केंद्र, नगरसूलमध्ये सायली कृषीला अवेलेबल आहे, त्यानंतर निघालं मनमाडमध्ये ॲग्रो फ्युजनला अवेलेबल आहे, त्यानंतर हिला पांडुरंग ॲग्रो एजन्सी उमराण्याला अवेलेबल आहे, त्यानंतर तिकडून जर निघाला तर हायवेने तुम्हाला डायरेक्ट चांदवडमध्ये दुगावला अवेलेबल आहे कृषी सेवा केंद्र, कृषी तज्ञ शेती सल्लागार शाखा नंबर 2. आणि त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं वडनेरला अवेलेबल आहे गोदावरी कृषी सेवा, कानमंडळाला अवेलेबल आहे श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी, भरवीरला जाधव ॲग्रोला अवेलेबल आहे, शिरवाडे फाट्यावर जर बघितलं आपण तर पंडित ॲग्रोला अवेलेबल आहे, लासलगाव निफाड मोठ्या मार्केटसाठी आपण पाटील ॲग्रो एजन्सी यांच्यासाठी काम दिलेलं आहे, पाटोद्यामध्ये गोटेकर ॲग्रो एजन्सी आहे, सिन्नरमध्ये गेले तर श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी आहे. त्यानंतर याच्यात आपलं तिथून पुढं बारागाव पिंपरीला जर आले, बारागाव पिंपरीला कानिफनाथ कृषी सेवा केंद्राला अवेलेबल आहे, चिंचोले फाट्याला जर बघितलं आपण तर तिथं रेणुका कृषी सेवाला अवेलेबल आहे. त्यानंतर अजून भरपूर काउंटर आहे. लाल कांद्याला तर काही 100च्या वर लई जाते नाही, 100 120 130च्या आसपासच राहत्या, 160 घ्यायला इथलं 160 क्विंटलपर्यंत. लाल कांद्याला काही एवढं उत्पन्न निघत नाही याच्यावर. तुम्ही तेवढेच खर्च करता, आम्ही तेवढाच करतो. 10-20 क्विंटल आमचं जर कमी निघालं तर खर्च कमी राहिला, काय अडचण आहे त्याचं समाधान घ्यायला. आणि जर तुमचा लाख रुपये खर्च आहे कांद्याच्या 1 एकर प्लॉटसाठी आणि त्याचं उत्पन्न जर तुम्हाला लाख रुपयाला आता या अशा भावामध्ये लाख रुपये काढणं कसं मुश्किल आहे. अशा कंडिशनमध्ये मित्रांनो कमी खर्चाचं मार्गदर्शन ठेवा, लय खर्च वाढू नका. हे आपण मी काय सांगतो, मी काय हे नाही बोलत आहे, मी अनुभवातून बोलतोय. आज गंज वर्षापासून काम करतो या क्षेत्रात, काम करत असताना शेतकऱ्याला संपूर्ण ओळखतो मित्रांनो. पोटाला कमी पण सर्वात महत्त्वाचं पिकाला जास्त देतो आपण. एक टायमाची शेतकऱ्याला भाकर भेटत नाही, पण पिकासाठी एक टायमाचा बेसल डोस उदून बायकोचं सोनं गहाण ठेवून घेऊन येतो. ही शेतकरी आजची अवस्था आहे शेतकऱ्याची.
आज ते बोलताना अंतकरणात थोडंसं वाईट वाटतं त्या गोष्टीचं का यार आम्ही बी उभे आज शेतकऱ्यासाठी, पण आम्ही 100% रिझल्ट देतोय. मला तक्रार नाही कोणी शेतकऱ्यांची का माऊली रिझल्ट नाही भेटला. शेतकरी बंधूंनो, ह्या गोष्टींकडे लक्ष द्या बारीक बारीक. माझं सांगायचं काम आहे, बारीक लक्ष ठेवा. ज्याचा प्रॉडक्टचा रिझल्ट आहे तेच प्रॉडक्ट फॉलो करा मित्रांनो. नुसतं काहीतरी भरमसाठ आणून नुसतं मारू राहिला, त्यांनी हे मारलं, त्यांनी हे मारलं, त्यांनी हे मारलं. गावातले 17 लोक पारावर भेटले आणि 17 लोकांनी सांगितलं मी हे मारलं, तुम्ही 17 स्प्रे मारायचे, प्लॉटची वाट लावून टाकायची, त्याला मजा नाही. कोणीतरी एक पकडा, कोणाचा तरी एकाचं मार्गदर्शन ठेवा, तेव्हा प्लॉट चांगले निघतील, तेव्हा उत्पन्न चांगलं निघेल, तेव्हा खर्च कमी होईल, तेव्हा 2 रुपये पोटाला शिल्लक राहील. या सगळ्या गोष्टी मित्रांनो अनुभवातून आलेल्या आहे. शून्यातून सुरुवात केली होती. शून्यातून जर बघितलं आपण तर शून्य होतो, शून्यातून सुरुवात करून वर आलेलो आहे. मी पण शेती केलेली, मी शेती करतो अजून. सगळ्या शेतीला काय खर्च येतो, शेतीला काय भांडवल लागतं, माझे घरचे व्हिडिओ मी टाकतो कधी कधी, तुम्ही बघा मी कसा खर्च करतो, काय करतो आणि किती प्रॉफिट कसा काय कशा पद्धतीने केलं पाहिजे मॅनेजमेंट. शेती परवडेबल आहे, तिचं नियोजन व्यवस्थित करा, तिच्यावर खर्च कमी करा, पण असा करा का ऑर्गॅनिक पद्धतीने करा. सेंद्रिय कार्बन वाढवा, शेणखत वाढवा जमिनीचं. काय अडचण आहे हो शेतकरी ना, आपण 2 गाई सांभाळायची लाज वाटते का आपल्याला? 2 गाई काय 4 गाई सांभाळा ना. तुमचा दुग्ध व्यवसायामधून सर्वात महत्त्वाचं रोजची रोजी रोटीचा आपला प्रश्न सुटतो. त्यानंतर जर बघितलं तर शेणखत मिळतं आणि तेच शेणखत आपल्या 10 एकराला जर टाकलं तर त्याच्यातलं आपलं उत्पन्न वाढतं. काय गरज आहे रासायनिक खतांची लई? या रासायनिक खत वर्षातून 2दा दिलं पाहिजे. मी तर म्हणतो एका पिकाला लईत लई एकदा ते 2दा गेलं पाहिजे आणि वर्षातून 4 वेळेस. एका वर्षामध्ये 2च पिकं घ्या, 3 पिकाच्या अपेक्षा मागं लागू नका, नापीक होऊन जाईल सगळं. आता बोलायचा उद्देश, मी प्लॉटकडे येतो. प्लॉटवर बोलण्याचा उद्देश महत्त्वाचा असा आहे, आता या ज्या काही प्लॉटमध्ये याच्यात 1.5 महिने पाणी वाहिलं, रिअल परिस्थिती सांगतो. ही इथून बांधारा वाहिली, इकडून पाठी हे आपलं काय म्हणत्या वळ, या बा वळ, या वळानं पाणी वाहिलं आणि याच्यातून बी पाणी वाहत होतं. सोडून द्यायची अपेक्षा होती त्यांना, होणार नाही गॅरंटी होती. काय गेलं काय नाही गेलं, कृषी गोल्ड वापरलं, हरू वापरला, त्याच्याने प्लॉट जगून राहिला. त्याच्यानंतर नवरत्न गोल्डचा स्प्रे गेला, नवरत्न गोल्डमध्ये अँट्राकॉल फॉलिक्युलर टाकायला लावलं आणि प्रोपेक्स सुपर टाकायला लावलं, जे की व्हिडिओमध्ये प्रमाण पण सांगतो. 500 मिली नवरत्न गोल्ड, 400 ग्राम अँट्राकॉल वापरायला लावलं आणि त्याच्यामध्ये फॉलिक्युलर वापरायला लावलं 150 मिली आणि त्याच्यामध्ये आपलं कीटकनाशक प्रोपेक्स सुपर 300 मिली. अतिशय सुंदर रिझल्ट भेटले. आता कंडिशन पाहिली, 1.75 महिन्याचा प्लॉट झाला, 1.5-1.75 महिन्याचा असेलच हा प्लॉट. कांद्याच्या माना बघा तुम्ही, माना दाखवा जराशा, कांद्याच्या माना बघा कशा झाल्या. काय एका स्प्रेमध्ये तुमचे 1.5 महिन्याच्या प्लॉटमधून पाणी व्हायला प्लॉट गेलेले. माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोऱ्या बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकरी तुम्हाला एवढंच दाखवतील का बिफोर आणि आफ्टर, बिफोर आणि आफ्टर मी एवढंच टाकतो. आता मला शेतकरी स्वतःहून म्हणतात साहेब एवढा भारी रिझल्ट आला. आता मी कधी कधी ते सवय होऊन गेली मला रोज रोज ऐकायची, पण शेतकऱ्याला कसं एकदा वापरला रिझल्ट भेटला ना 100% ते आत्मिक समाधान सांगण्याची जी कला आहे त्यांची, जे सांगतात ते मला, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मला तो गर्व येतो आणि मी अजून काम वाढवतो माझं, अजून रिझल्ट वाढवतो, अजून कसं मला चांगलं मिळवता येईल, अजून कसं रिझल्ट देता येईल शेतकऱ्याला, हे शेतकऱ्याचं पोरगं अजून आपल्या शेतकऱ्यासाठी कसं काम करील या दृष्टीने मी कामं करतो.
आता त्याच्यानंतर काय केलं त्यांनी, तिसरी फवारणी टाकायला लावली. आता एक 3-4 दिवस झाले, मी मागं स्टेटस पण टाकलं होतं बा, ग्रीन गोल्ड वापरलं, आपलं कृषी ग्रीन गोल्ड वापरलं आणि असे रिझल्ट भेटले. बघा हे रिझल्ट ग्रीन गोल्ड वापरल्यानंतर काय काळोखी का काय वाटतं का? 1.5 महिन्याच्या प्लॉटमध्ये याच्यातून पाणी वाहील तुम्हाला वाटतं का? मित्रांनो, खर्च कमी करा. ग्रीन गोल्ड वापरलं, त्याच्यात सर्वात महत्त्वाचं लांशिया टाकलं, त्याच्यात कंटेंट आहे लांशियामध्ये अँट्राकॉल सेविक, ग्रोमर कंपनीचं कोरोमंडलचं आहे ते, अतिशय सुंदर रिझल्ट आहे त्याची बी. आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक वापरायला लावलं, सायपर वापरायला लावलं, किंवा मग हमला वापरा तुम्ही, सोपं आहे. अशा पद्धतीने या 2 फवारण्या काढल्या आणि ती एक आपली मरवणी म्हणून काढली, बास तेवढ्यात आपला कांदा जिवंत आहे. व्यवस्थित वाटलं बघून मला आज समाधान मिळतंय. लय बी काही खर्च केला नाही. आता त्यांना सांगितलं आता 1840 आणि त्याला जोडी जर बघितलं आपण तर 10-26-26 टाकून द्या किंवा 8-21-21 टाकून द्या खादीचा डोस, जेणेकरून कांद्याला फॉस्फरस लेवल, कारण जमीन आवटळून जाईल, बरोबर आहे. आवटळेल असल्यामुळे थोडंसं ते रान पण मोकळं होईल, मुळी चालल आणि 10-26-26 दिल्याने थोडाफार माना बी फुगल आणि राहिलं असेल कांद्याची साईज होईल किंवा 8-21-21 दिल्याने. आता अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. मी आता या प्लॉटवर आहे, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, मार्गदर्शनाची पद्धत सांगा. मी लय काही भरडका आता हे काही ते काही मला सांगायला मजा वाटत नाही, जे आहे ते रिअल सांगितलं. अशा पद्धतीने करा माऊली, पाया पडतो, खर्च वाचवा. या अशा भावामध्ये नाही परवडणार, शेतकरी मरून जाईल, मोकळं सांगतो. जरी ही अशी वाईट वेळेत असेल ना, 500-600 रुपयाने कांदे विकायची वेळ असेल ना, एवढे मोठे मोठे करेल खर्च निघणार नाही, एवढी गॅरंटी देतो मी तुम्हाला. त्याच्यामुळे कमी खर्च करा, योग्य नियोजन करा. व्हिडिओ माझा काही लोकांना आवडणार नाही, थोडं मी वेगळ्या भाषेत बोललेलो आहे का, जाऊ द्या मोरद्या, एक तुमचा भाऊ म्हणून समजा मला तुम्ही, तर मी काही चुकीचं नाही बोललो, मी खरं खरं बोललो मित्रांनो. जे आहे बिचारा शेतकऱ्याची मला किव येते. आज काय प्रत्येक शेतकरी मोठा नाही, बलवान नाही, प्रत्येक शेतकरी गरीब आहे. आमच्याकडे तर पाहिला ना चांदवड मनमाड तालुका एकदम गरीब शेतकरी, एकदम अवघड, म्हणजे फक्त कांद्यावर आमचा उदरनिर्वाह आहे. माऊली 600 रुपयानं कांदा विकून काय मिळणार आहे सांगा ना तुम्ही? कसे पोरापोरीचे लग्न करायचे आमच्या शेतकरी बापानी, कसे करणार आहे? हे असं नियोजन केलं तरच होणार आहे सगळं, नाही तर अवघड आहे, परिस्थिती लय वाईट आहे. जर अशी राहिली ना, जर तुमचं तेलाची पिशवीच महाग भेटते आणि कांद्याचा भाव 600 रुपयावर, 1000 रुपयावरून 600 रुपये होतो, काय मजा आहे त्याला सांगा ना तुम्ही मला. लक्ष ठेवा, काळजी घ्या पिकाची आपल्या. बाकी मला लय अपेक्षित बोलायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, का इकडं खंडाळ्यामध्ये पण अष्टविनायकला अवेलेबल आहे भरपूर. आता वैजापूर ठिकाणी पण काम देतोय आपण. आणि ज्या शेतकऱ्यांना काम घ्यायचंय, खात्री देतो मित्रांनो, तुमचा बी 2 रुपये फायदा होईल चांगला, शेतकऱ्याचा फायदा होईल, हीच आपली अपेक्षा आहे. मिळून मिळून काम करू, सोबत कामं करू, महत्त्वाचे कामं करायचे आपल्याला. मोठं होऊ पुढं तुम्ही मोठे व्हा, मी मोठा होतो, आपल्या शेतकरी राजाला मोठा करू कमी खर्चात. नक्कीच करा प्रयत्न, 100% हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. अजून पुढचं नियोजन मी देतो हळूहळू, पण एवढा व्हिडिओ माझ्यासाठी आजचा बस झाला. धन्यवाद.